नमस्कार, जय भीम. मी आतिश मोहन बनसोडे, सोलापूर लोकसभा मतदारसंघातून वंचित बहुजन आघाडीने कालच बाळासाहेबांच्या आदेशाने त्यांच्या वंचित बहुजन आघाडीच्या ट्विटर हँडलवर परवा दिवशीमध्ये जे काही त्यांनी स्टेटमेंट व्हायरल केलं, त्याच अनुषंगाने आज या ठिकाणी सोलापूर शहर जिल्हा कार्यकारिणी, महिला आघाडी, सम्यक विद्यार्थी आंदोलन असो किंवा वंचित बहुजन आघाडीच्या युवक आघाडी असो किंवा वंचित बहुजन आघाडीचे जेवढ्या काही आघाड्या आहेत, या सगळ्यांनी एक निर्णय घेतला आणि निर्णयाला बाळासाहेबांच्या या निर्णयाचं स्वागत करण्यासाठी या ठिकाणी मला बोलवलं आणि या ठिकाणी आतिश बनसोडे म्हणजे माझ्यासारख्या एका सामान्य कार्यकर्त्याला त्यांनी जो पाठिंबा दिला आहे तो पाठिंबा अत्यंत महत्त्वाचा आणि खंबीर आणि खमका आहे. महत्त्वाची गोष्ट अशी आहे की ज्या इथल्या प्रस्थापितांनी आजपर्यंत शोषित, दलित, पीडित समूहाची गळचेपी केलेली आहे, त्यांचा स्वाभिमान ठेचण्याचा प्रयत्न केलेला आहे. कधी म्हणजे सत्ता संपत्तीच्या जोरावर माणसं फोडायची, ती माणसं खरेदी करायची आणि आपल्या स्टेजवर बसून आपल्या पद्धतीने त्यांना चालवायचं, हा स्वाभिमान घाण ठेवलेला कार्यकर्ता करू शकतो. बाळासाहेबांचा स्वाभिमानी कार्यकर्ता ह्या सगळ्या गोष्टीला कधीच कोणत्याही पद्धतीनं आपल्या ह्याच्यामध्ये घेणार नाही. परंतु मला एक गोष्ट महत्त्वाची सांगायची आहे, कालपर्यंत झालेला जो काही अपघात होता हा अपघातच म्हणावा लागेल, कारण ह्या अपघाताला जाणून बुजून केलं होतं. ज्या काही प्रस्थापितांनी हा अपघात घडवून आणलेला आहे, बाळासाहेबांच्या विचारांवर घाला घालायचा प्रयत्न केलेला आहे, आंबेडकरी जनतेची फसवणूक करण्याचा विचार केलेला आहे, त्यांना या ठिकाणी इथला आंबेडकरी भीमसैनिक, इथला वंचितचा कार्यकर्ता करता, इथला बहुजन आणि शिवबसव फुले शाहू आंबेडकरांचा अनुयायी या ठिकाणी निश्चितच त्यांना उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही. इथल्या प्रस्थापित दोन्हीही पक्षांना या ठिकाणी यांच्या सत्तेचा माज तो उतरवण्यासाठी वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते काम करतील एवढा मला ठाम विश्वास आहे. एक तरुण म्हणून, एक मित्र म्हणून आणि एक युवक म्हणून इथल्या जनतेला माझं एकच निवेदन असेल की तुम्हाला तुमच्यातला माणूस जर संसदेमध्ये आवाज उठवण्यासाठी मिळत असेल तर उपऱ्यांकडे का जायचं, उपऱ्यांकडे का जायचं, ज्यांच्याकडे राजकीय वारसा आहे त्यांच्याकडे का जायचं, ज्यांच्याकडे राजकीय वरदहस्त आहे त्यांच्याकडे का जायचं. शेवटी सामान्य कार्यकर्ता हा तुमचं मत जाणू शकतो, मन जाणू शकतो, तुमच्याबद्दल तो रस्त्यावरची लढाई लढू शकतो, त्या पद्धतीनेच संसदेतली लढाई लढू शकतो, हे निश्चित आहे. त्यामुळे प्रत्येक उमेदवारांनी वंचित बहुजन आघाडीच्या पुरस्कृत म्हणजे वंचित बहुजन आघाडीचे हात भक्कम करण्यासाठी या ठिकाणी मतदान माझ्यासारख्या कार्यकर्त्याला करावं एवढं आव्हान या ठिकाणी करतोय.
बाळासाहेबांशी तुम्ही संपर्क केला होता किंवा बाळासाहेबांनी स्वतः तुम्हाला पाठिंबा दिलेला आहे, काय कसं स्वरूपाचं तुमचं हे झालेलं आहे?
संपर्क झाला होता, पक्षाचे निरीक्षक यांच्याशी बोलणं झालं. तदनंतर जो काही पक्षाचा आघाडीचा प्रोटोकॉल आहे त्या प्रोटोकॉलप्रमाणे सगळे प्रोटोकॉल फॉलो करण्यात आल्यानंतर बाळासाहेबांनी स्वतः म्हणजे आदेश काढला आणि वंचित बहुजन आघाडीच्या ट्विटर हँडलवर, एक्स हँडलवर त्यांनी पुरस्कृत करण्याची घोषणा केली.
हे राहुल गायकवाड आहेत, त्यांनी बाळासाहेबांना कळवलं होतं का बाबा मी माघार घेतोय, काय एकंदरीत माहिती?
कोण राहुल गायकवाड? आता ते सध्या राहुल गायकवाड हा विषय नाही मुद्दा. मुळात ज्या व्यक्तीने स्वतःचा स्वाभिमान काँग्रेस पक्षाच्या पायरीवर गहाण ठेवलेला आहे त्या माणसाने आम्हाला स्वाभिमान शिकवायचा नाही.
नाही, त्यांनी कळवलं होतं का बाळासाहेबांना की बाबा मी जाऊ दे.
आज त्यांनी बाळासाहेबांच्या पाठीत खंजीर खुपसलाय. आणि महत्त्वाची गोष्ट आहे की बाबासाहेबांच्या विचारांचा वारसदार, रक्ताचा वारसदार माननीय श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांच्या पाठीमध्ये खंजीर खुपसणं काय असतं? जनता एवढी तापलेली आहे, जनता याला उत्तर मतपेटीतून देईल. या ठिकाणी मी प्रत्येक वेळी म्हणतोय, प्रस्थापित इथला काँग्रेसचा असू दे बीजेपीचा असो, इथला प्रस्थापित हा प्रत्येक वेळी वंचितांची हेळसांड केलेला आहे, स्वाभिमान ठेचण्याचा प्रयत्न केलेला आहे, कुठेतरी वंचितांना डावलण्याचा प्रयत्न केला आहे. या जी वंचित बहुजन आघाडीची श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांची भूमिका आहे, इथला शोषित पीडित दलित SC ST VJ NT OBC आणि आलुतेदार बलुतेदारांना एकत्र घेऊन त्यांचा हक्क अबाधित ठेवण्याचा आणि रक्षण करण्याचं काम बाळासाहेब करत आहेत. तर त्यांना ठामपणे त्यांचे हात मजबूत करण्याचं काम माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी करणं गरजेचं आहे. म्हणून इथला जो पेटलेला तरुण आहे वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून जो कार्यकर्ता आहे, मग त्यामध्ये गरीब मराठा असो, धनगर असो, मुस्लिम असो किंवा आलुतेदार बलुतेदार असो, इथला प्रत्येक तरुण हा पेटून उठलेला आहे. त्यामुळे वंचित बहुजन आघाडीचे हात घट्ट घट्ट केल्याशिवाय तो राहणार नाही.
राहुल गायकवाडांनी जेव्हा